शिवा मालिकेच्या येत्या आठवड्यामध्ये खूप साऱ्या घडामोडी घडणार आहेत. आपण पाहिलं आशू शिवाच्या प्रेमात आहे हे सत्य पाना गँगना कळतं आणि पाना गँगमध्ये दोन गट पडतात, अप्पर डिप्पर आणि सायलेन्सर व स्टेपनी. अप्पर डिप्परला असं वाटतं की शिवाला सगळं सत्य कळलं पाहिजे, तर सायलेन्सर व स्टेपनीला शिवापर्यंत या गोष्टी पोहोचू नये असं वाटतंय. आपणच आशू आणि शिवाचं जुळवून देऊ म्हणजे त्यांचं लग्न होईल. तर दुसरीकडे आशू शिवा आणि दिव्याला पार्टीसाठी आमंत्रित करतो. आशू आमंत्रणाबरोबर शिवाला पार्टीसाठी नवीन कपडे देतो. शिवा पार्टीमध्ये आशूने दिलेले कपडे घालून येते. पार्टीमध्ये शिवाचं सगळं कौतुक करतात. आशूचे मित्र असं समजतात की शिवा आणि आशूचं लग्न ठरलंय. पार्टीत आशू शिवाची खास काळजी घेतो. शिवाला काटा चमच्याने खाता येत नाही म्हणून आशू देखील हाताने खातो आणि तिला कम्फर्टेबल करायचा पूर्ण प्रयत्न करतो. शिवा पार्टीमध्ये असताना वस्तीतील लोक शिवाच्या गॅरेजवर जातात आणि तिने सांगितल्याप्रमाणे आम्ही त्या पेपर्सवर सह्या केल्याचं सांगतात आणि त्यामुळे आमचं घरदार जाणार आणि त्यांच्या जागेवर कब्जा होणार हे कळतं. वस्तीतले लोक खूप टेन्शनमध्ये आहेत. ते गँगला सांगतात की शिवा या प्रोजेक्टच्या मालकासोबत म्हणजे आशुतोषसोबत फिरत आहे. शिवाला वस्तीतल्या लोकांचं सत्य कळतं आणि तिला धक्का बसतो. आशू असं काहीतरी करू शकेल यावर तिचा विश्वासच बसत नाही. आता शिवा आशूला त्या प्रोजेक्टच्या मागचं सत्य विचारेल का? आशूने शिवाबरोबर केलेली मैत्री त्याच्या स्वार्थासाठी होती का, हे लवकरच समजणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.